चला, सर्वांना गुड इव्हिनिंग, सर्वांना गुड इव्हिनिंग. आवाज वगैरे पाहिजे व्यवस्थित येतोय का एकदा मला सांगा. पाहिजे गुड न्यूज आहे आणि ती गुड न्यूज या ठिकाणी आपल्याला पास शेअर करायची, ज्याची आपण बऱ्याच दिवसापासून म्हणजे जवळजवळ सहा ते सात महिन्यापासून वाट बघतोय. तर ती CTET ची एक्झामिनेशन पा आज पा डिक्लेअर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आपण काल पा त्या संदर्भात चर्चा केलेली होती की परीक्षा या ठिकाणी कधी होऊ शकते आणि त्या संदर्भात नोटिफिकेशन आज CTET वेबसाईटला तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. पा CTET फेब्रुवारी सव्वीस, तर पा फेब्रुवारी सव्वीस मध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे. ठीक आहे, आवाज व्यवस्थित येतोय का एकदा मला सांगा. ठीक आहे, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा. आपण फक्त एक पाच ते दहा मिनिटांमध्ये चर्चा करणार याच्याबद्दल. ठीक आहे, बघा वेबसाईटला तुम्हाला या ठिकाणी जाऊन बघायला मिळेल CTET फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये पहा ही घेतली जाणार आहे. म्हणजे तुमच्याकडे आता जो वेळ आहे तो आहे, तुम्ही चांगल्या प्रकारची पहा तयारी करू शकता. आता अजून ऍप्लिकेशन वगैरे पहा सुरू झालेले नाहीत. ठीक आहे, हे लक्षात घ्या. हा बघा, आता या ठिकाणी परीक्षा ही नेमकी कधी होणार आहे तर सव्वीस फेब्रुवारी सॉरी आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. ठीक आहे, दोन हजार सव्वीस मध्ये परीक्षा होईल, म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला या ठिकाणी परीक्षा पा घेतली जाईल. पेपर एक आणि पा पेपर दोन हा या ठिकाणी होईल. म्हणजे या ठिकाणी पेपर एकाच दिवशी दोन्ही पेपर होत असतात, परंतु यावेळेस पण CTET ही सुरुवात पहिल्यांदाच असं केलंय की या ठिकाणी परीक्षा नेमकी कधी होईल हे आधी सांगितले, कारण याबद्दल बऱ्याच प्रमाणामध्ये जे समजा CTET परीक्षा डिक्लेअर करा डिक्लेअर करा अशा प्रकारची मागणी आहे. आणि परीक्षा असेल, पाठ्यक्रम, भाषा पात्रता मानदंड, परीक्षा शुल्क, परीक्षा शहर किंवा महत्वपूर्ण ज्या काही तिथी असतील या संदर्भात बुलेटिन हे अजून प्रसिद्ध झाले नाही, ते लवकरच या ठिकाणी प्रसिद्ध केलं जाणार आहे. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी म्हणजे अधिकृतपणे, म्हणजे तुम्हाला आता इथून पुढे चांगल्या प्रकारची तयारी करायला काही अडचण नाही, कारण आता आपण आतापर्यंत आपण म्हणत होतो ही परीक्षा या ठिकाणी कधीही डिक्लेअर होईल, बरोबर, तुम्ही तुमची तयारी करा. कारण बरेच जण या ठिकाणी काय करतात की तयार म्हणजे परीक्षा डिक्लेअर झाल्यानंतर पा तयारीला सुरुवात करतात. ठीक आहे, तसे आपण पाठीमागच्या दोन महिन्यापासून CTET तयारी करून घेतोय आणि चांगल्या प्रकारची तयारी ही झालेली आहे. आता शेवटी डेट डिक्लेअर झाली म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला सर्व गोष्टी पाक करता येतात. ठीक आहे, तुमची तयारी ही या ठिकाणी त्याप्रमाणे पा चालू आहे.
अठ्ठा आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पहा ही परीक्षा घेतली जाईल. आपली TAIT परीक्षा ही तेवीस नोव्हेंबरला आहे. तेवीस नोव्हेंबर पासून जर पुढे पकडले तर आपल्याला जवळजवळ दोन महिन्यांचा वेळ हा पुढे CTET साठी या ठिकाणी मिळतो आणि CTET साठी दोन महिन्यांचा वेळ हा पुरेसा म्हणजे खूप आहे. म्हणजे आजपासून जर धरले तर तीन महिने झाले. ठीक आहे, म्हणजे बरेच जण आपल्याकडे असे आहेत की जे TAIT ची पण तयारी करतायत, म्हणजे TAIT सुद्धा देणार आहेत आणि बरेच जण असे आहेत की त्यांनी कुठल्या प्रकारचा TAIT फॉर्म भरला नाही, कारण CTET ही सोपी असते सगळ्यांना माहिती, आणि त्याच्यामुळे पहा फक्त CTET अभ्यास करतायत. काही जण फक्त परीक्षा डिक्लेअर कधी होईल याची वाट बघत होते, तर आता या ठिकाणी परीक्षा डिक्लेअर झाली, त्याच्यामुळे आता तुमची तयारी तुम्ही करू शकता. तीन महिन्यांचा वेळ हा ज्यांनी फॉर्म नाही भरला फक्त CTET साठीच या ठिकाणी प्रेफरन्स त्यांचा आहे, तर त्यांच्याकडे पहा तीन महिन्यांचा वेळ आहे. आणि जरी तुम्ही TAIT फॉर्म भरला असेल तरी पहा दोन महिने या तयारीसाठी पहा भरपूर होतात. तुम्ही दोन महिन्यामध्ये CTET चांगल्या प्रकारची पहा तयारी करू शकता. ठीक आहे, अं, हा आता लक्षात ठेवा तुमची बीएड काय असेल. आता याच्यासाठी बघा तुमचं डीएड असेल किंवा बीएड असेल, तुमचं या ठिकाणी फर्स्ट इयर जरी असेल तरी तुम्ही CTET परीक्षा पा देऊ शकता. म्हणजे तुम्ही डीएड बीएड अपियर जरी असाल किंवा एखाद्याने फक्त ऍप्लिकेशन केलं असेल तरीही परीक्षा तुम्हाला CTET देता येते. CTETच्या परीक्षेसाठी जो काय अभ्यासक्रम असतो TAIT पेक्षा वेगळा असतो, त्यामुळे बरेच जण या ठिकाणी असं म्हणतील की सर आता TAITचा आमचा अभ्यास आहे त्याच्यासोबत CTETचा अभ्यास होईल. अजिबात तसं होत नाही. CTET मध्ये पॅडागॉजी हा महत्वाचा घटक असतो. पॅडागॉजी म्हणजे अध्यापनशास्त्र हा महत्वाचा घटक असतो. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त प्रश्न पॅडागॉजीवरती असतात आणि पॅडागॉजी तुम्हाला समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला एनसीईआरटीचा जो काय अभ्यास आहे तो पा करावा लागतो. पेपर एक असेल, पेपर दोन असेल, ठीक आहे. यासाठी तुमची तशी तयारी पा होणं गरजेचं आहे. आपल्या या चॅनलवरती मराठी असेल इतर विषयांची या ठिकाणी तयारी होते. तसेच या ठिकाणी आपल्याकडे व्हिडिओ कोर्स म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड चालू आहे. सगळ्या विषयांची पेडागॉजी आपल्याकडे पा करून घेतली जाते. मराठी विषय असेल, बालमानसशास्त्र असेल, ईव्हीएस असेल, मॅथ असेल, सगळ्या विषयांची तयारी आपल्याकडे करून घेते. पेडागॉजी असेल, ठीक आहे, हे सगळे कंप्लीट होतात. जर तुम्हाला करायचे बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही TAIT प्लस CTET तर ही बॅचही जॉईन करू शकता. टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायची असेल, टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऍप्लिकेशनची लिंक मिळून जाईल. ऍप्लिकेशन घ्या, टेलिग्राम चॅनल तो जॉईन करा, म्हणजे CTET संदर्भामध्ये इतर ज्या काय अपडेट आहेत त्या तुम्हाला तिथं अवेलेबल होतील. आणि लवकरच तुम्ही या ठिकाणी तयारी करा. पाठीमागच्या दोन महिन्यापासून आपली तयारी चालू आहे. तुम्हाला पाठीमागचे सगळे लेक्चर्स त्या ठिकाणी बघायला मिळतील आणि रेकॉर्डेड लेक्चर बघून, लाईव्ह लेक्चर बघूनही तुमची तयारी चांगल्या प्रकारे पाहू शकते. हा, परीक्षा ठिकाणी पुढे जाणं गरजेचं होतं. परीक्षा पुढे जाणं हे गरजेचं होतं, कारण लक्षात ठेवा बऱ्याच जणांनी TAITचा सुद्धा फॉर्म भरला, म्हणजे डिसेंबरमध्ये जर परीक्षा झाली असती तर लक्ष दोन्ही परीक्षा ओव्हरलॅप झाल्या असत्या, म्हणजे अभ्यास नेमका कसा करायचा. त्यामुळे आता निश्चिंतपणे पा TAITचा अभ्यास तुम्हाला चांगल्या प्रकारे पा करता येईल. आणि पुढे आपल्याला जवळजवळ पा दोन महिन्यांचा दोन महिन्यांचा वेळ मिळतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला CTET खूप चांगल्या प्रकारे म्हणजे कव्हर करता येईल. दोन महिने खूप झाले, कारण बऱ्याच वेळेस काय होतं परीक्षा डिक्लेअर होती आणि दोन महिन्यामध्ये पा परीक्षा होती, परंतु आता ही परीक्षा एक महिना आधीच डिक्लेअर झाली, आणि मग समजा डिसेंबरमध्ये परीक्षा होत असते, परंतु ही परीक्षा आता फेब्रुवारी महिन्यामध्ये या ठिकाणी घेतली जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे हे निश्चित झाले, परीक्षा होईल. अभ्यासाला या ठिकाणी तुमची म्हणजे तुम्ही चांगल्या प्रकारची तयारी सुरू करू शकता. नाही, तुमचं बीएससी किंवा तुमचं बीए हे कंप्लीट होणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तुमचं बीएससी बीएड किंवा तुमचं काही असेल, म्हणजे तुमचं बीएससी असेल किंवा तुमचं बीए असेल, तुमची जी पदवी परीक्षा असते शैक्षणिक पात्रता पूर्ण होणं गरजेचं आहे. तुम्ही डीएड किंवा बीएडच्या पहिल्या वर्षाला असाल तरी चालतं, परंतु तुमचं पदवी हे पूर्ण असणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तुमची पदवी पूर्णच असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही जर असं म्हटलं ना की मी बाबा बीएससीच्या शेवटच्या वर्षाला आहे, तर लक्षात ठेवा तसं तो एक मोठा म्हणजे पुढे भविष्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जर पूर्ण तुमचं बीएससी किंवा बीए किंवा जे काही असेल, म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता पूर्ण असेल आणि तुम्ही डीएड बीएडच्या शेवटच्या वर्षाला असाल तर किंवा पहिल्या वर्षाला असाल, अगदी ऍडमिशन घेतलंय तुम्ही, तरी तुम्ही CTET परीक्षा देऊ शकता, परंतु शैक्षणिक पात्रता तुमची पूर्ण असायला या ठिकाणी अं, गरजेचं आहे. फॉर्म सुटलेले नाहीत, लक्षात ठेवा, फॉर्म अजून सुटले नाहीत, फक्त आणि फक्त डेट डिक्लेअर केली. डेट डिक्लेअर करण्यापाठीमागचं कारण हे आहे की परीक्षा ही जुलैमध्ये होत असते, डिसेंबरमध्ये होत असते. जुलैमध्ये परीक्षा झाली नाही, त्यामुळे डिसेंबरमध्ये परीक्षा होईल अशी अपेक्षा होते, परंतु तसं कुठलंही नोटिफिकेशन किंवा तसं काहीही सांगितलं नव्हतं आणि त्याच्यामुळे पण सगळ्यांची मागणी होती या ठिकाणी परीक्षेची डेट डिक्लेअर करावी, कारण असं कधीच होत नाही. त्यामुळे पहा ही सीटेटने काय केले, म्हणजे डेट अनाऊन्स केली, म्हणजे मुलं त्या ठिकाणी तयारी करतील, मुलं शांत होतील, शांत करण्याचं काम या ठिकाणी झाले. परंतु याच तारखेला परीक्षा हे घेतली जाईल, अजून फॉर्म मात्र सुटलेले नाहीत. फॉर्म हे सुटतील त्यावेळेस तुम्हाला वेबसाईटला याबद्दलची पहा माहिती मिळेल. ठीक आहे, हा लाईक करा आणि पहा शेअर करा, सगळ्यात महत्वाचं. ठीक आहे, हा अजून काय तुमचे प्रश्न असतील त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता, प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, थांबूया आपण इथं. पहा, तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, व्हिडिओ ला कोर्स किंवा तुम्हाला लाईव्ह कोर्स जॉईन करायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍप्लिकेशनची लिंक आहे, घ्या आणि जॉईन करा. या ठिकाणी सध्या तरी कमी प्राइसमध्ये तुम्हाला तो मिळून जाईल, नंतर या ठिकाणी याची प्राइस पण वाढू शकते. तो तुम्ही जॉईन करा आणि तुमची तयारी या ठिकाणी सुरू करा. ठीक आहे, धन्यवाद सर्वांना. चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.